सोलापूरमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने एशिया कपमधील भारत पाकिस्तान सामन्याला जोरदार विरोध केलाय. माझं कुंकू माझा देश आंदोलनातून त्यांनी भाजप आणि मोदींच्या हिंदुत्वावर टीका केली आहे.
सोलापूरमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याविरोधात माझा कुंकू माझा देश आंदोलन केले. पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले असताना आजही युद्धजन्य परिस्थिती आहे असे ते म्हणतात. तरीही केंद्र सरकारने या सामन्याला हिरवा कंदील दाखवला, यावरून त्यांनी जोरदार टीका केली. भाजपचे हिंदुत्व हे खरे नाही, फक्त निवडणुकांपुरते आहे असा आरोप शिवसेनेने केला. खरे हिंदुत्व जपणारी शिवसेनाच आहे असे आंदोलकांनी यावेळी बोलताना ठामपणे सांगितले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रमुख यांच्या आदेशानुसार आज माझा कुंकू माझा देश हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. ते आंदोलन करण्यासाठी कारण हे असं आहे की आतापर्यंत युद्ध थांबलेलं नाहीये, काश्मीर युद्ध थांबलेलं नाहीये, आता सुद्धा युद्ध चालूच आहे. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा पाकिस्तान बरोबर आपली क्रिकेटची मॅच ह्या सरकारने लावून दिलेली आहे, हे खूप खेदजनक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पुलगाम हल्ल्यामध्ये 26 महिलांचं जे कुंकू पुसलं गेलं होतं, तर त्या महिलांचे अजून अश्रू थांबले गेलेले नाहीयेत, तरी सुद्धा ही गोष्ट त्यांनी अंमलात आणत आहेत. तर त्यासाठी धिक्कार निषेधार्थ आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रमुख यांच्या आदेशानुसार आज ठिकठिकाणी राज्यव्यापी हे जे आंदोलन चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सहभाग घेतलेला आहे. आमच्या महिला आघाडी सोलापूर जिल्हा महिला आघाडीच्या नुसार आम्ही हे माझं कुंकू माझा देश हे आंदोलन आज आम्ही इथं संपन्न केलेलं आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज महिला आघाडीचं माझं कुंकू माझा देश हा महाराष्ट्रव्यापी आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं होत आहे. ज्या पद्धतीनं केंद्र सरकार एकीकडे देशभक्त म्हणून सांगतं आणि दुसरीकडे पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या निरपराध नागरिकांचा बळी गेला, त्या माता भगिनींचं सिंदूर पुसलं गेलं, त्या सिंदूरवर सुद्धा राजकारण करायचा प्रयत्न अलीकडच्या काळामध्ये झाला आणि आज देशाला लाजीरवाणी अशी घटना ती म्हणजे भारत पाकिस्तान मॅच परदेशामध्ये चालू आहे आणि त्याला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारच्या सल्ल्यानेच हा मॅच होतोय. मग बांधवांनो, नागरिकांनो, हे जे दुटप्पी धोरण या केंद्र सरकारचं आहे, एकीकडे देशभक्त म्हणायचं, पाकिस्तानवर हल्ला केलं म्हणून सांगायचं, सिंदूर ऑपरेशन म्हणून सांगायचं, परंतु ज्या अतिरेक्यांनी या निरपराध लोकांवर हल्ला केला त्यांना अजून पकडलं नाही, त्यांना अजून शिक्षा झाली नाही. हे झाल्या जोपर्यंत या अतिरेक्यांना पकडत नाही, त्यांना शिक्षा होत नाही, त्यांना मारून टाकत नाही, तोपर्यंत भारत पाकिस्तान मॅच एवढा मॅचच नाही तर कुठलाही कार्यक्रम सामाजिक, सांस्कृतिक आणि त्याचप्रमाणे क्रीडा असे कुठलेही कार्यक्रम या देशानं त्यांच्याबरोबर करू नये. आणि हे जर केलं आणि हे करून त्यांनी जे दाखवलं की हे जे परदेशामध्ये मॅच होतात त्याच्यामधून जो पैसा मिळतो तो पैसा पाकिस्तानला त्याचा फायदा होतो, त्या पैशातून पाकिस्तान परत आपल्यावर हल्ला करायचा प्रयत्न करतोय, अतिरेक्यांना मदत करतोय. अशा अतिरेक्यांना मदत करणाऱ्या पाकिस्तान सोबत भारतानं मॅच खेळू नये यासाठी हे आंदोलन, देशव्यापी आंदोलन घेतलेलं आहे. माझं सिंदूर माझा देश. आणि या सरकारचा आम्ही या माध्यमातून धिक्कार करतोय.